समर्पयामि. अतीत पंतानं तव महिमा वाङ्मनस रुदस्या रुद्यायं चकितम विदत्ते शुभ्रभिषकस्तोत्र वेकतिविद गुण कश्यविषा गदे दर्वाजीने पदतिन्मन कश्यवश्या मधुस्मिता कुतफल विधानानि व्यस्तं धुवां कर्तुं सद्दा विदुरमिचारायणि मगा प्रजानातं नाथं प्रमसिंसं गतं रोहित भूताशिशुषश्चन कुश धनुष्पाणीयापं दिवमपि तत्रानुक्रमणं तसन्नन्त्रेद्यापि त्रयदनमुग्धव्याद्व्यासरसलावल्या संशादमृतधनुष्य मामे कृणवतं कला यदि सूत्राणु वर्धन परमोचरति चक्रबाण परिजन्वे त्रिवेण्णे तद्यं चित्रं तमस वर्षति चरणा नैकर्षा पुन्नत्ते भवति शिववन्ति न शिवन्ति अखंड ब्रह्म प्रतिगृहेतां पंचामृतं स्नानं समर्पयामि. ओम ते सदाची फोटो ते सदाची ते आरती बरोबर करतो, आरती बरोबर. महाय जगता अजन्मानो लोका किमोहं कोपि जगदामधिष्ठारारन्ति भवेरणादुत्य भवति. न्याय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. यज्ञपवित्रं समर्पयामि. बलं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यानं त्रियोजिना कामदंश मोक्षदंशैव ओंकाराय नमो नमः. अक्षदां तांबूलं शुभ्रा विराजिता अक्षदां समर्पयामि. हरिद्राणि पीतवर्णाना इथं आहे कुंकुळा हरिद्राणि पीतवर्णाना सौभाग्यदायिनी तांबूलं शुभ्रा विराजिता अक्षदां समर्पयामि. इथं हळदी कुंकू हरिद्राणि पीतवर्णाना सौभाग्यदायिनी सर्वालंकार दैवित्वां प्रतिगृहीतां हरिद्राणि कुंकाणं समर्पयामि. कुंकुम विराजिता अक्षदां समर्पयामि. बिलधर पुष्पाणि समर्पयामि. त्रिदानं तिनाधारं त्रयुद्धं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं बिलधर पुष्पाणि समर्पयामि. धूपं दीपं नैवेद्यं पाणी.
या मंदिरा आम्ही सर्व आमचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे महिला आघाडी आणि युवा सेनेचे सगळे लोक याकरता या ठिकाणी आलेलो आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री त्यांनी जे कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याला पाहून, त्यांच्या योजनांना पाहून महिला, युवा वर्ग, कष्टकरी, शेतकरी ह्या सगळ्या लोकांनी जो प्रतिसाद दिला आहे आणि आशीर्वादाच्या रूपामध्ये मोठ्या मोठ्या मताधिक्याने आमच्या उमेदवारांना निवडून आणलेला आहे आणि एक स्पष्ट बहुमत जे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जबरदस्त पद्धतीचं स्पष्ट बहुमत महायुतीला दिलेलं आहे आणि ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर ही इलेक्शन, हे जे निवडणूक आहे ती लढली गेली होती. त्यांच्या नावाच्या सगळ्या योजना होत्या आणि त्या योजना कुठेतरी सर्वसामान्यांना सुदृढ करणाऱ्या, मजबूत करणाऱ्या, एक आधार देणाऱ्या होत्या. म्हणून माता भगिनींनी आणि युवकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान हे महायुतीला केलं आणि महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पद्धतीनं आपलं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि आमची सर्वांची पदाधिकाऱ्यांची ही इच्छा आहे की मागच्या अडीच वर्षामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या सोबत जे काम केलेलं आहे, परत ती टीम काही वे- वेगळी होऊ नये. जसं आपण क- क्रिकेट संघामध्ये पाहतो की एखादी क कप्तान असतो, त्याला जर टीमची जबाबदारी राहते आणि त्याच्या नेतृत्वामध्ये जर देशामध्ये जर तो जिंकवून आणतो, ट्रॉफी जिंकतो किंवा पारितोषिकही पटकावतो, जसं वर्ल्ड कपमध्ये जिंकून आली टीम किंवा इतर ज्या कुठल्या खेळ असते त्याच्यामध्ये निवडून जसं आपल्या टीमला आपण समोर जसं आणतो, अशा कप्तानला आपण बदलत नाही, कारण त्याची बाउंडिंग त्या प त्या टीमसोबत जबरदस्त असते आणि त्यामुळे जर एखाद्या वेळेला आपण बदल केला तर तो अनेकांना आवडत नाही. आणि तसंच आता जी सगळी टीम आहे, अजितदादा आहे आणि आपले श देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहे, या तिघांची बाउंडिंग जी आहे ती खूप जबरदस्त आहे. मंत्रिमंडळाचे सगळे आमचे मंत्री खूप चांगलं काम करत आहे आणि तसंच परफॉर्मन्स जर पुढे आपल्या महानगरपालिकेमध्ये पण आपल्याला बघायचा असेल, जनतेचा प्रतिसाद जो आहे तो जसा या महाराष्ट्र राज्यामध्ये आता दाखवला तसं महानगरपालिकेमध्ये पण आपल्याला जर बघायचं असेल तर त्या पद्धतीने ती टीम समोर वाढली पाहिजे. आणि म्हणून परत एक वेळा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे झाले पाहिजे महाराष्ट्रामध्ये, जेणेकरून विकासाकडे जाणारा जो महाराष्ट्र आहे त्याची गती आणखी जास्त वाढेल आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्याला यश प- प्राप्त होईल.